गेल्या 10 ते 12 दिवसांपासून राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून यावर शेतकऱ्यांसाठी किंवा शेतकरी हिताचे कुठलेही निर्णय न घेतल्यामुळे तसंच दररोज कुठल्या ना कुठल्या विभागात संप सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांचे काम ठप्प पडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा जगून काहीही फायदा नाही असं म्हणत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ प्रमुख प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वात अनेक शेतकऱ्यांनी आज Sngrampur तालुक्यातील निरोड बाजार येथील स्मशानभूमीमध्ये गळफास घ्या असे आंदोलन पुकारले आहे.
शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांच्या कापसाला भाव, शेतकऱ्यांच्या कापसाला भाव, शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव, सरकारने शेतकऱ्यांचे पीएम किसानचे पैसे, शेतकऱ्यांचे पीएम किसानचे पैसे, सरकारने नाफेड मार्फत कांदा खरेदी, शेतकऱ्यांचा कांदा सरकारने खरेदी, शेतकऱ्यांचे पीएम किसानचे पैसे.
येत्या 12 तासात सरकारने शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही तर आम्ही स्मशानभूमीतच गळफास घेत जीवन संपवत असल्याची भूमिका यावेळी प्रशांत डिक्कर यांनी सांगितले.
गेल्या 12 दिवसापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, परंतु त्या अधिवेशनामध्ये अजूनही शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काही ठोस सरकारने निर्णय घेतलेला नाही. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही. अक्षरशः शेतकरी या राज्यामध्ये आत्महत्या करत आहे आणि दुसऱ्या बाजूने हे सरकार मात्र नको त्या घोषणा करून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम हे राज्य सरकार या ठिकाणी करत आहे. लाज वाटली पाहिजे या लोकप्रतिनिधींना. आम्ही आज सकाळपासून या ठिकाणी या मशानभूमीमध्ये 40 ते 50 शेतकरी येऊन या ठिकाणी आम्ही गळफास आंदोलन चालू केलं आहे. या सरकारला आमची एकच विनंती आहे की जर या राज्यातला शेतकरी जिवंत ठेवायचा असेल तर तात्काळ या सरकारने या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये कापूस, सोयाबीन आणि कांद्याच्या भावावर या अधिवेशनामध्ये चर्चा झाली पाहिजे. अजून शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळाली नाही, तात्काळ ती मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकली पाहिजे. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले पाहिजे आणि त्याचबरोबर अनेक मागण्या या शेतकऱ्यांच्या ठिकाणी आहेत त्या संदर्भामध्ये आणि शेतमजुरांसाठी या महाराष्ट्रामध्ये या राज्य सरकारने स्वतंत्र शेतमजूर कल्याण महामंडळ स्थापन करून ज्या पद्धतीनं दिल्ली मुंबईमध्ये कामगाराला सुविधा भेटतात त्याच पद्धतीच्या सुविधा शेतमजुरांना भेटल्या पाहिजेत. या ठिकाणी आम्ही गळफास आंदोलन चालू केलं आहे. जर का 12 तासामध्ये या अधिवेशनामध्ये या सरकारने जर शेतकऱ्याच्या आणि मजुराच्या संदर्भामध्ये काही चर्चा ठोस निर्णय घेऊन निर्णायक भूमिका जर घेतली नाही तर आम्ही मात्र गळफास घेतल्याशिवाय, आम्ही आमची जीवनयात्रा संपवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हा संकल्प आम्ही या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी मजुरांनी या ठिकाणी केलेला आहे.
यामुळे मात्र जिल्ह्याभरात खळबळ उडाली आहे.
शेतकऱ्यासाठी सरकार काही करू शकत नाही. कापसाले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, कांद्याले भाव नाही, हरभऱ्याले भाव नाही. आम्ही फाशी घेतो अटे.
शेतकरी हा मजुरासाठी काहीच करत नाही, शेतकऱ्यासाठी बी काही करू शकत नाही. आम्ही त्यासाठी इथले जवान झालो की आमच्या पिकाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, हायब्रीडला भाव, आपल्या सोयाबीनला भाव नाही, हरभऱ्याला भाव नाही, कापसाला भाव नाही. म्हणून आम्ही असे यासाठी असे झालं की निर्धनपणानं आम्ही असं वाटते की मरायला पुरते पण वाचायला नाही पुरत. काय करा, पीक करा, हे काय करा, कसं करा, काय हे समजत नाही.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Sangrampur.